राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या कोर ग्रुपची बैठक आज राष्ट्रीय अध्यक्ष अजितदादा, कार्याध्यक्ष प्रफुल्लभाई पटेल यांच्या उपस्थितीमध्ये त्या ठिकाणी संपन्न झाली. एकंदरीत लोकसभेच्या निवडणुकीचा आम्ही पूर्णपणाने आढावा त्या ठिकाणी घेतला आणि महाराष्ट्रामध्ये अपेक्षित असलेलं यश पक्षालाही मिळू शकलं नाही आणि एन डी एला मिळू शकलं नाही, या संदर्भामध्ये सविस्तरपणाने आम्ही त्या ठिकाणी चर्चा केली. आज संध्याकाळीच राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या आमदारांची सुद्धा बैठक त्या ठिकाणी आहे. दहा जूनला आमचा पंचवीसावा वर्धापन दिन आम्ही साजरा करणार आहोत. त्या अनुषंगाने सुद्धा पक्षाचे कार्यक्रम का असावेत, कशा पद्धतीने तो सप्ताह साजरा करत असताना वेगवेगळे सामाजिक उपक्रम आपण हातामध्ये घेऊ शकतो, या साऱ्याच विषयावरती त्या ठिकाणी चर्चा झालेली आहे. आमदार महोदयांच्या बैठकीमध्ये सुद्धा आज सकाळच्या कोर ग्रुपच्या बैठकीमध्ये आम्ही जे काही निष्कर्षापर्यंत पोहोचलेलो होतो, आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या सर्वच आमदारांचं सुद्धा मनोगत आम्ही ऐकून घेऊ. त्यांच्या त्यांच्या मतदारसंघातली स्थिती, लोकसभेच्या एकंदरीत निवडणूक या साऱ्याच्या दृष्टिकोनातून आज आम्ही त्या ठिकाणी चर्चा करणार आहोत. आणि कुठल्याही परिस्थितीमध्ये आगामी येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये अतिशय आक्रमकपणाने उत्तम संघटन त्या ठिकाणी करत महायुतीच्या माध्यमातून आम्ही जे काही सामोरं जाणार आहोत त्याही संदर्भामध्ये आज आम्ही त्या ठिकाणी थोडीफार चर्चा केलेली आहे.
अ, बैठकीत अशी काही मागणी करण्यात आलेली की घटक पक्षांनी अ, भेटून मंत्रिमंडळाचा विस्तार लवकर केला पाहिजे, जेणेकरून ही परिस्थिती सुधारता येईल, अशी काही मागणी झाली का?
तशी चर्चा आज या ठिकाणी काही झालेली नाही, कारण या संदर्भामध्ये माननीय मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री एकत्रितपणाने बसून त्या संदर्भातला निर्णय घेऊ शकतील.
सर, आपले बारा ते चौदा आमदार हे शरद पवारांच्या संपर्कात असल्याची माहिती मिळते, त्याबद्दल काय प्रतिक्रिया?
सर, तुमचे काही आमदार तुमचे काही आमदार हे शरद पवार गटाच्या संपर्कात आहेत असं ते नेते सांगतायत, काय तथ्य आहे त्यात?
या केवळ अफवा जाणीवपूर्वक त्या ठिकाणी पसरवल्या जात आहेत. एका निवडणुकीमध्ये जे काय वातावरण संबंध महाराष्ट्रामध्ये तयार झालं होतं त्याच्यामुळे यश मिळाल्याच्यामुळे काही माणसं हुरळून जातात, ही वस्तुस्थिती खरी आहे. परंतु निवडणुकीच्या कालावधीमध्ये सुद्धा कोणी फेक व्हिडिओ तयार केले, कशा कशा पद्धतीने कुठल्या कुठल्या वेळेला कुठल्या कुठल्या लोकसभा मतदारसंघामध्ये ते प्रसारित केले, या साऱ्याची माहिती आमच्याकडे नक्कीच त्या ठिकाणी आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सगळे आमदार एकसंघ ठामपणाने दादांच्या नेतृत्वावरती विश्वास ठेवून आहेत. उलट मागे जी काय अनौपचारिक चर्चेमध्ये मी जे म्हटलेलं होतं की काही जण काँग्रेसच्या जे संपर्कात आहेत, आता त्यांचं ते ठरवतील, यापेक्षा काय मला या विषयावरती अधिक काय सांगायचं नाही आहे.
तर मंत्रिमंडळ विस्ताराची मागणी करणार का?
आमदारांची आज बैठक होणार आहे, नेमकं काय मार्गदर्शन केलं जाणार आहे आमदारांना?
परिस्थिती बदलायची, मंत्रिमंडळ विस्ताराची मागणी करणार का लवकरात लवकर व्हावा?
मी मगाशी सांगितलं की मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री त्या संदर्भामध्ये एकत्रितपणाने बसून मंत्रिमंडळाच्या विस्ताराच्या बाबतीमध्ये केंद्रीय शीर्षस्थ नेतृत्वाजवळ चर्चा करून योग्य तो निर्णय घेतीलच.
सर, कॅबिनेट कॅबिनेटमध्ये मंत्रीपद आणि राज्यमंत्री.
आमदारांची ए- एक
पद अशा दोन जागांसाठी मागणी करण्यात येते तुमच्या पक्षाकडून. नेमक्या कोणत्या जागांसाठी मागणी करण्यात येते?
मी ज्यावेळेला स्पष्ट एका प्रश्नाचं उत्तर दिलं की आजच्या आमच्या बैठकीमध्ये मंत्रिमंडळाचा विस्तार हा अजेंडावरचा विषय त्या ठिकाणी नव्हता. मंत्रिमंडळाच्या विस्ताराच्या संदर्भामध्ये मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री केंद्रीय नेतृत्वाच्या जवळ बसून योग्य वेळेला योग्य तो निर्णय त्या ठिकाणी घेतील.
सर, काल एनडीएच्या
आमदारांना आमदारांना आज जे आमदार येणार आहेत या आमदारांना नेमकं काय मार्गदर्शन केलं जाणार आहे?
हिंदी में
काय को- कोणता आढावा नेमका त्यांच्याकडनं घेतला जाणार आहे?
आज ज्यावेळेला
हा सर, बोला तुम्ही.
सर, आजच्या बैठकीमध्ये
आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सर्व आमदार त्या ठिकाणी येतील. एक दोघे जण बाहेर आहेत, जसे आज आमचे झिरवाळ साहेब त्या ठिकाणी बाहेर होते, त्याच्यामुळे ते त्या ठिकाणी आज उपस्थित राहू शकले नाहीत. अन्यथा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सर्वच आमदार जे आम्ही निर्णय घेत असताना सोबत होते ते त्या ठिकाणी उपस्थित असणार आहेत. मी मगाशी वारंवार आपल्याला सांगताना हे सांगितलं की आजच्या बैठकीमध्ये आमदारांचं मत, मनोगत लोकसभेच्या निवडणुकीच्या विषयामध्ये त्या सगळ्या परिसरामध्ये त्यांच्या त्यांच्या विधानसभा मतदारसंघातले असलेले अनुभव आम्ही त्या ठिकाणी निश्चितपणाने ऐकून घेणार आहोत. मी आपल्याला दुसरंही सांगितलं की दहा तारखेचा पंचवीसावा वर्धापन दिन साजरा करण्याच्या दृष्टिकोनातून जे काय कार्यक्रम दिले जातील, दहा तारखेला आम्ही षण्मुखानंदमध्ये वर्धापन दिन साजरा करणार आहोत. त्यावेळेला राज्याची स्वर्गीय फ्रंटलचे प्रमुख, जिल्ह्याचे अध्यक्ष, सर्व आमदार त्या ठिकाणी उपस्थित राहतील आणि तो पूर्ण आठवडा त्या ठिकाणी आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा वर्धापन दिन साजरा करणार आहोत.
सर, काल एनडीएच्या बैठकीमध्ये तुमचे प्रफुल्ल पटेल उपस्थित होते. काय नेमकी चर्चा झाली त्या बैठकीमध्ये? एनडीएच्या बैठकीमध्ये सर काय?
एक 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 मुद्दा असा आहे की आज आम्ही कोर ग्रुपमध्ये सगळ्या लोकसभा मतदारसंघाचा आढावा त्या ठिकाणी घेतला, सगळ्या म्हणजे अठ्ठेचाळीस. त्यामध्ये काय राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष निवडणूक लढला त्या ठिकाणचा नव्हे तर सर्व ठिकाणचा. आणि त्याचबरोबर ती ज्या वेळेला विधानसभा सदस्य, विधान परिषद सदस्य यांची संध्याकाळची बैठक होईल त्यावेळेला सुद्धा त्यांच्याकडून त्या विषयाच्या बाबतीमध्ये त्यांचं मत काय, एकंदरीत अनुभव त्या सगळ्या मतदारसंघामध्ये लोकसभेची निवडणूक महायुती म्हणून लढवत असताना आला, त्या सर्वाचा आम्ही त्या ठिकाणी आढावा घेणार आहोत. त्यानंतर आम्ही सर्वजण त्यांच्याशी चर्चाही त्या बाबतीमध्ये करू आणि मग पुन्हा एकदा आपल्याजवळ त्या विषयावरती मी चर्चा.
अजित पवार उद्या दिल्लीला जाणार आहेत का सर?
अजितदादा राष्ट्रीय अध्यक्ष, प्रफुल्लभाई कार्याध्यक्ष आणि सुनील तटकरे उद्या लोकसभा सदस्य म्हणून एन डी एच्या सर्व खासदारांची जी बैठक बोलवलेली आहे सेंट्रल हॉलमध्ये, त्याला आम्ही त्या ठिकाणी उपस्थित राहणार आहोत. एन डी ए म्हणून नंतर माननीय राष्ट्रपती महोदयांची भेट जी मागितलेली आहे त्यालासुद्धा आम्ही त्या ठिकाणी जाणार आहोत. धन्यवाद.
नवनवीन बातम्या बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.